प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
सोनी येथे राहत्या घरात आढळला पुरुष जातीचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह. आज मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहत्या घरामध्ये पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. ही माहिती स्थानिक नागरिकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास व स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती दिली असता घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी करून पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्ती विजय शिवाजी यादव, वय वर्ष 45, राहणार सोनी, जुना तासगाव रोड येथे गेली 6 ते 7 दिवस गावात कुठेही दिसून न आल्यास जाणाऱ्या व्यक्तींना, येणाऱ्या व्यक्तींना दुर्गंधी येत असल्याची माहिती नागरिकांना मिळताच नागरिकांनी घराचा दरवाजा तोडून पाहताच सडलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस व Mahadev ambulance special rescue force यांच्या मदतीने मृतदेह कुजलेल्या आणि आळी लागलेल्या मृतदेह बाहेर काढून पॅकिंग करून शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. याचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत. यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपत्तीकालीन पथक, सांगली महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिस, कैलास वडर, महेश गव्हाणे, अमीर नधाप, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी यांनी मृतदेह रेस्क्यू केला आहे.